हा बघा बांगडा, फ्रेश आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे fishing point kokan या यूट्यूब चॅनलवरती. आणि सकाळचे आता 6 वाजले आहेत, तरी काळोख भरपूर आहे. बघा दव किती पडली आहे ती. पूर्ण ओली चिंब झालं आहे रान. आणि आता थोड्या वेळात उजेडे दिसायला लागेल थोडं थोडं. आज आपण जातो आहोत मासे पकडायला, जाळ टाकलेला आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया काय भेटलंय जाळ्याला. खेकडा आहे, ही लेप दिसते आहे.
पुढे मी भिजू शकत नाही, ओढतो जाळं. ओढल्यावर बघूया काय लागलंय ते. बघू शकता तुम्ही, मासे कमी आहेत, पण हाय बांगडा एकदम फ्रेश, ताजा ताजा आहे. दुसरं हे एक मासा आहे. मासे कमी आहेत कारण वरती चंद्राचा उजेड आहे. हा बघा, त्याच्यामुळे उजेडात मासे जरा कमी लागतात. हा एक काट्यार आहे. दुसरा आहे शिवधीव शिवाड धोडी. बघा, हा एक खेकडा आहे. हे जरा सालपी खाल्लेली आहे, दाखवतो. हा बघा, कोक्यारी सारखी असते सालपी. मी व्हिडिओ टाकला होता माशाचा उडत असताना, ते सालपी तेच मासे आहेत. ते हे खेकडे आहेत. इकडे एक शिवाड आहे धोडी. इकडे खेकडे आहेत 3, हे 2. त्याच्यानंतर हे पुढे ही एक कोक्यार लागलेली आहे. ही बघा, ही कोक्यार आहे, ही एक खेकडा आहे, ही एक कोक्यार आहे आणि ही एक लेप आणि हा एक खेकडा. असे सगळे मासे आहेत. आता आपण काढून घेऊया. हा बघा बांगडा फ्रेश आहे, हा खेकडा आहे.
मित्रांनो, बांगडा आहे ना, बांगड्यासाठी वेगळी जाळी येतात. हे जाळ मोठ्या माशाचं असल्यामुळे बांगडा त्याच्यात अडकू शकत नाही, त्याच्यामुळे एखादा लागला. आणि हे सर्व मासे छोटे आहेत, ते गाऱ्याने असतात पण ते पातळ जाळ्यातून वाटवतात. बहुतेक माझा मासा गेला असेल, हे लहान मासे असल्यामुळे. मोठा मासा काय नाही त्यात. खेकडे मात्र त्याच्यात अडकतात, कारण खेकडे कुठच्या पण जाळ्याला अडकतात आणि जाळ्याची वाट सुद्धा लावतात. हे आता खेकडा अडकलेला, पण त्यांनी जाळ्याची अवस्था काय केला नाही असेल ते दाखवतो. हे बघा, किती होल पाडून ठेवला नाही आहे चाचम. हा बघा, हा सालपी मासा आहे, जो शॉर्ट एक टाकला होता लाईटीवरती बोटीच्या, इकडे धावतोय जोरा जोरात, तो हाच मासा कोक्यारी सारखा दिसतो. सालपी म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा एक कोक्यार मासा बघू शकता तुम्ही. आज काय मासे थोडेच गावलेत आहेत. हे बघा, खेकडे मात्र भरपूर आहेत आपल्याकडे. हा बांगडा आहे, धोडी आहे. मासे कुर्ले आणि चावला नाही सगळ्या. हे बघा कसं चाव मारला नाही आहे.
आणि ह्याच हे बघा, याच्यात फरक बघा. हा सालपी मासा आहे आणि हे हा आहे कोक्यार. ते जरा लांब असतो सालपी, हा कोक्यार जरा रुंद असतो. हा फरक असतो कोक्यार आणि सालपीत. आणि हे आपले आजचे मासे आहेत. आज काय वेगळा असा मोठा मासा गावलेला नाही आहे, गावले ते छोटे छोटे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि बघा, सकाळचे 6:45 झाले आहेत आणि दिवस उजाडला आहे. सुंदर सकाळ कोकणातली. तर चला पुन्हा भेटूया. Bye bye.